नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. बघा, या दिवशी पौर्णिमा आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे या दिवशी आपण जेही काही उपाय करू, ज्याही काही सेवा करू, याचं फळ हे आपल्याला 100% मिळत असतं. गुरुवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. त्याचबरोबर पौर्णिमेला देखील आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावर आपण देखील माता लक्ष्मीच्या काही सेवा करत असतो. आपल्याला जर का काही अडचणी असतील, पैशांच्या बाबतीत काही समस्या असतील, लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नसेल, पैसा येत नसेल, पैशात पैसा वाढ होत नसेल, जर का तुम्हाला पैशाच्या बाबतीत, धनप्राप्तीच्या बाबतीत काही समस्या असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. कारण या दिवशी दोन्ही तिथी या एकत्र जुळून आलेल्या आहे. अशा विशिष्ट तिथीला जर का आपण काही हे उपाय केले तर याचे 100% फळ हे आपल्याला मिळत असतात. उपाय कोणता करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. गुरुपुष्यामृत योग बघा, हा वर्षातला पहिलाच योग आलेला आहे आणि या दिवसाला खूप सारे महत्त्व असतात. या दिवशी तुम्ही ज्याही काही सेवा कराल, जेही काही उपाय कराल, ते उपाय तुमचे हे 100% तुम्हाला फळ देतात. म्हणजे बघा, तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकतात, एखाद्या नवीन व्यवसायाला सुरुवात करू शकतात. ज्यांचा बंद पडलेला व्यवसाय असेल त्यांनी देखील या दिवशी त्या व्यवसायाला सुरुवात केली तर बघा तो व्यवसाय चालू होतो. म्हणजे तुमच्या कुठल्याही कामात क्षय पडत नाही किंवा खंड पडत नाही. अगदीच तुम्ही सोने जरी या दिवशी विकत घेतले तरी ते तुम्हाला आयुष्यात कधीही मोडण्याची वेळ येत नाही. इतका हा महत्त्वाचा दिवस समजला जातो. या दिवशी आपल्याला धनप्राप्तीसाठी एक उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. बघा, आता हा नारळ आपल्याला एकाक्षी घ्यायचा आहे. एकाक्षी म्हणजे काय, तर ज्या नारळाला एक डोळा असतो असा नारळ घ्यायचा आहे. बघा, नारळाला एक डोळा असतो, 3 डोळे असतात, काही वेळेला 3 डोळे असतात. आता 3 डोळ्यांचं नारळ हे आपल्याला पटकन मिळतं, परंतु एक डोळा असलेलं नारळ हे आपल्याला पटकन मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला थोडंसं फिरावं लागेल, 2-3 दुकानं बघावं लागेल. तुम्ही हे आदल्या दिवशी किंवा अगोदर हे नारळ तुम्ही आणून ठेवू शकतात. आता जिथे बघा मंदिर असतात, मंदिराच्या बाहेर जे पुजारी नारळ विकतात त्या ठिकाणी तुम्हाला हे नारळ मिळून जाईल. तुम्ही बघा, जिथे मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेर जिथे नारळ विकायला बसत असतील अशा लोकांकडे बघा तुम्हाला हे नारळ मिळून जाईल. आपल्याला हे नारळ घेताना एकाक्षी नारळ घ्यायचा आहे, ज्याला एकच डोळा असतो असं नारळ घ्यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे.
हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. बघा, नारळाला हे लक्ष्मीचं प्रतीक आपण मानतो आणि आपल्याला या दिवशी ह्या नारळाचा हा उपाय करायचा आहे. नारळ आणल्यानंतर आपल्याला देवघरात जायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, देवांपुढे दिवा हा प्रज्वलित केलेला पाहिजे, धूप दीप लावलेलं पाहिजे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप मिक्स करायचं आणि याने एक स्वस्तिक काढायचं. या ताटामध्ये स्वस्तिक काढायचं, यावर आपल्याला थोड्याशा मूठभर अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. यानंतर तुम्हाला धूप दीप लावून घ्यायचं. ह्या नारळाला तुम्हाला कुंकवाचे, हळदी कुंकवाचे बोटं उमटवायचे आहे. धूप दीप तुम्हाला ह्या नारळाला दाखवायचा, तुम्हाला दिव्याने ओवाळून घ्यायचं. या नारळाला अक्षदा, फूल, गंध सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या ज्याही काही इच्छा असतील, पैशाच्या बाबतीत कुठल्याही इच्छा असू द्या, कर्ज फिटत नसेल, पैसा येत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, लक्ष्मी येते खर्च खूप असतील, ह्या कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्याही काही गोष्टी असतील तुम्हाला त्या तिथे सांगायच्या आहे, त्या पूर्ण होऊ दे, त्या अडचणी नष्ट होऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे. यानंतर तुम्हाला यावर काही सेवा करायची आहे. बघा, आपलं जे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये काही सेवा आहेत, त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्हाला फलश्रुतीसहित एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. 108 वेळा म्हणजेच एक माळ नवार्णव मंत्र याचा जप करायचा आहे. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे या मंत्राचा तुम्हाला एक वेळा जप करायचा आहे. बघा, तुम्हाला ह्या दोन सेवा करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करून हा नारळ तुम्हाला दिवसभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला या ताटातल्या थोड्याशा अक्षता टाकायच्या, यामध्ये हा नारळ ठेवायचा आणि हा नारळ या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायचा आहे. तुमची जिथेही तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. बघा, लक्ष्मीचं प्रतीक म्हणून हा नारळ तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि या दिवशी तुम्हाला हा नारळ तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. बघा, यामुळे तुमच्या पैशाच्या ज्याही काही समस्या असतील त्या नक्कीच सुटणार आहे. पैसा तुमच्याकडे खेचला जाणार आहे, लक्ष्मी लक्ष्मीमध्ये टिकून राहणार आहे. तुमच्या घरात लक्ष्मीचा हा वास अखंड राहणार आहे. कारण या दिवशी पौर्णिमा आलेली आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. या दिवशी तुम्ही जे पण काही उपाय सेवा करताल त्याचं फळ हे 100% आपल्याला मिळत असतं. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.